आता लोकसभा इलेक्शन चालू आहे आणि बऱ्याच लोकांनी असं काही आवाज काढलेला आहे की जर भाजपला पुन्हा सत्ता मिळाली तर हे संविधान बदलतील. आणि काही काही ठिकाणी असाही काही आवाज निघतो आहे की हे आरक्षण समूळ नष्ट करतील. तर अशी शंका घेणं योग्य आहे, काही हरकत नाही. पण मला काय वाटतं, आरक्षण जर रद्द केलं तर बहुत करून जो काही कमजोर सेक्शन आहे, विकर सेक्शन जो आहे भारतामध्ये, त्यांचं नुकसान होणार आहे. त्यांचं नोकरीतलं आरक्षण जाऊ शकतं, त्यांचं राजकारणातलं बी आरक्षण जाऊ शकतं. आणि जर समजा संविधानच बदललं तर बरेचसे अधिकार कमी होऊ शकतात. भीती आहेच आहे, पण याला जबाबदार कोण? आतापर्यंत भारतामध्ये काँग्रेसची सत्ता होती, 70 वर्ष असं म्हणतात होती. मग भारताने या काँग्रेसने कधीही असं काही संविधान बदलण्याचा प्रयत्न केला नाही, कोणाचंही आरक्षण रद्द करण्याचा प्रयत्न केला नाही, हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला नाही. पण आता होऊ शकतं असं तुमचं म्हणणं आहे. याला जबाबदार कोण? याला जबाबदार असं आहे की जे लोकांना काँग्रेसने सोबत घेतलं होतं, RPI गट असो, वंचित सेक्शन असो, दलित सेक्शन असो, मुसलमान सेक्शन असो, तर ही जी मंडळी होती ही आता काँग्रेसला सोडून स्वतंत्रपणे यांनी बिराड थाटलेला आहे आणि ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की वंचित सेक्शनचं 10% आणि मुसलमानांचं 10-15% जरी मतदान मायनस झालं तर काँग्रेस सत्तेवर येत नाही आणि भाजप आपोआपच सत्तेवर येते. म्हणजे काय, भाजपला सत्तेवर आणण्यासाठी RPI, Vanchit, Baspa, MIM हे लोक जबाबदार आहेत. आणि जर उद्या उठून समजा भाजप सत्तेवर आली, चांगल्या मताने निवडून आली, ते म्हणतात तसं 400 को पार, तर नुकसान नक्कीच या विकर सेक्शनचं, या अल्पसंख्याक लोकांचं होणार आहे. आज रोजी ते त्या बाबतीत विचार करत नाही. आता काँग्रेस यांनी वंचित आणि MIMला का सोबत घेतलं नाही, त्याची कारणं आहेत. मी जळगाव शहरामध्ये राहतो. जळगाव शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी RPIची, बसपाची आणि वंचितची मतसंख्या जास्त आहे, असं हरिविठ्ठल झालं, जैनाबाद झालं, शिवाजीनगर झालं, रामेश्वर कॉलनी झाली, अशा भागामध्ये सर्वच नगरसेवक भाजपचे निवडून आले आहेत. कसं काय निवडून आलेत मग हे? याचं कारण असं आहे, वंचितचे नेते, RPIचे नेते, MIMचे नेते जरी समजा काँग्रेससोबत, राष्ट्रवादीसोबत, शिवसेनासोबत जरी असले तरी मतदार मात्र हा भाजपासोबत असतो. का असतो?
का असतो? <clears throat> त्याची कारणं शोधली पाहिजे. कारण हा जो कमजोर सेक्शन आहे, अधिकतम गरीब सेक्शन आहे, हे लोक आपलं मत विकून टाकतात आणि ते भाजपला फावतं. आजच अमरावती एक न्यूज आलेली आहे. महिलांची मुलाखत घेतली असता त्यांनी सांगितले की आम्हाला इथे येण्याचे 300 रुपये मिळाले. न्यूज खरी आहे. तसं मागच्या वेळेला 19मध्ये नरेंद्र मोदीजी जळगावच्या कुसुंबा विमानतळावर आले होते. त्यावेळेला आम्ही असं निरीक्षण केलं की आमच्या समतानगर, एकतानगर, हरिविठ्ठल नगर, तिकडचं ते काय शिवाजीनगर अशा ठिकाणाहून 200 रुपयेप्रमाणे श्रोते कुसुंबा विमानतळावर नेले होते. त्यांनी नरेंद्र मोदीचं भाषण ऐकलं होतं. अर्थात ते भाषण ऐकत नाहीत. असे जर समजा मजुरीने जर माणसं जात असतील तर आपोआपच भाजप मोठा होतो. अशी माणसं पैसे घेऊन जर मतदान करत असतील तर आपोआपच भाजप मोठं होतं आणि काँग्रेस कमजोर होतं. मग जर भाजपाने उद्या उठून जर समजा संविधान बदललं, सगळंच आरक्षण रद्द केलं, जबाबदार कोण? काँग्रेस नाही. जबाबदार कोण? मी नाही. जबाबदार कोण? मोदी नाही. जबाबदार कोण? भाजप नाही. जबाबदार वंचित सेक्शन आणि MIM जे अल्पसंख्याक लोक आहेत हेच जबाबदार आहेत. तुम्ही संविधान बदलणारे, आरक्षण रद्द करणाऱ्या लोकांना मोकळीक देत आहात, हे चुकीचं आहे. आजच विचार केला पाहिजे. मी जे बोलतोय हा फक्त तर्क नाही, हा इतिहास आहे, हा आमचा अनुभव आहे. आम्ही अनुभवाच्या आधारावर असं स्टेटमेंट देत आहोत.